फायनल इन्स्पेक्शन जी एम साहेबांचं झालेलं आहे. त्याचं भूमिपूजन आदरणीय पंतप्रधान महोदय यांच्या शुभ हस्ते आपण सुचवलेलं आहे. जर हे दोन तीन दिवसातले प्रोसिजर पूर्ण झाले तरच पी एम साहेब करणार आहेत किंवा मग रेल्वे मंत्री याचं भूमिपूजन पुढच्या आठ दहा दिवसामध्ये करतील. पण ह्या पंधरा दिवसाच्या आत या रेल्वेचं काम प्रत्यक्षात चालू होणार आहे. प्रधानमंत्री महोदयांच्या दौऱ्याच्या निश्चितीसाठी आदरणीय जी एम साहेबांची व्हिजिट या ठिकाणी झालेली आहे. तसेच पंढरपूर मार्गाचा स्वतःच्या रेल्वेची जागा त्याचं पोझिशन घेण्याच्या संदर्भामधल्या त्यांच्या मिटिंग या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. आणि पंढरपूर फलटण रेल्वेचा ही शुभारंभ म्हणजे त्याचा वर्क ऑर्डर आणि टेंडरची प्रक्रिया ही पुढच्या महिन्यापर्यंत होईल, कारण त्याला अंतिम क्लिअरन्स देशाच्या कॅबिनेटचा क्लिअरन्स शिल्लक आहे. तो कॅबिनेट क्लिअरन्स आपल्याला या महिनाभरामध्ये कधीतरी मिळेल याची अपेक्षा आहे. त्यानंतर दोन्ही रेल्वे मार्ग फलटणकडून पंढरपूरकडे जाणारे आणि फलटणकडून बारामतीकडे जाणारे दोन्ही रेल्वे मार्ग युद्ध पातळीवर काम चालू होते. जय हिंद.